येवल्यातून मराठा समाज पुण्याकडे रवाना, मनोज जरांगेंच्या मोर्चात होणार सहभागी. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने पायी निघाले असून आज त्यांचा मोर्चा हा पुण्यातील रांजणगाव इथे दाखल झाला असून यात जरांगे पाटलांच्या मोर्चात सहभागी होण्यासाठी येवल्यातून हजारो मराठा समाज हा पुण्याच्या दिशेने रवाना झालाय. येवल्यातील मराठा समाजात हा मोर्चा सहभागी होणार आहे. Bureau report, Tej Marathi news.
आज या ठिकाणी येवले तालुक्यातील सर्व युवक जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी मुंबईला जात आहेत. जी पुण्यापर्यंत आता जी जरांगे पाटलांची रॅली आली आहे, त्याच्यामध्ये सर्वजण आम्ही रांजणगावच्या इथे सामील होणार आहोत. येवले तालुक्यातनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आज हजारोंच्या संख्येनं युवक जमलेले आहेत आणि या सर्व गाड्या पुण्याच्या दिशेनं या ठिकाणी जाणार आहेत. जरांगे पाटलांचा हा जो काही लढा आहे, त्याला पाठबळ देण्यासाठी संपूर्ण मराठा समाज आज या महाराष्ट्रामध्ये एकवटलेला आहे. त्याचप्रमाणे येवले तालुक्यात देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज एकवटून जरांगे पाटीलांना पाठिंबा देण्यासाठी जात आहे. या ठिकाणी हा जो काही आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यात आलेला आहे, याला कुठल्याही प्रकारे यशस्वी करण्यासाठी जरांगे पाटील सांगतील त्यांच्याच नेतृत्वाखाली हा संपूर्ण लढा हा मुंबईमध्ये जोपर्यंत जरांगे पाटील असतील तोपर्यंत हे सर्व युवक या ठिकाणी मुंबईमध्ये थांबणार आहेत. या ठिकाणी येवले तालुक्यातनं आज उद्या काही जण डायरेक्ट मुंबईमध्ये सुद्धा देखील जाणार आहेत.